नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjali activity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं शेत. मी आज गावाकडे गेलेली आहे आईच्या गावाला, तर तिथे माझं शेत आहे, तर ते कसं आहे ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर आता मी जात आहे, हा गावाचा बाहेरचा रस्ता आहे, शेतामध्ये मी जात आहे. तर असा रस्ता आहे आणि हे एक वावर आहे गावाला लागूनच, आणि याच्यानंतर जे दुसरं वावर आहे ते माझं वावर आहे. तर दाखवतेच मी तुम्हाला. तर यावर्षी इकडे जास्त पाऊस झाला तर खूप लवकर पेरणी झाली आहेत. मागच्या वर्षी खूप उशिरानं पेरणी झालेली होती, कारण की मागच्या वर्षी उशिरानं पाऊस पडला होता. तर सगळ्यांची पेरणी झालेली आहेत आणि दोन दोन पानांचे पराठी पण उगवली आहे आणि माझं शेत जे आहे ते पेरायचं बाकी आहे. तर मी आता बियाणे घेऊन गेलेली आहे, तर मी पेरणार आहे पराठी. तर आता आज बियाणं घेऊन आली आहे, पण जे बाया काही आज सापडल्या नव्हत्या, तर पेरणं उद्या आहे. तर आज मी तुम्हाला शेतच दाखवते कसं आहे ते. तर हे आहे शेत आणि बाबा पण सोबत आहेत. तर आम्ही आता शेतामध्ये चालत आहोत. तर खूप मस्त शेत झालेलं आहे, नांगरण काढलं होतं तर त्यामुळे मस्त नरम पडलं आहे शेत. तर आता हे बघा किती नरम झालेलं आहे. मागच्या वर्षी तसंच आम्ही पेरलं होतं, तर जरासं कडक होतं, पण यावर्षी आम्ही पूर्ण उन्हाळ्यात कामे करून घेतलेली आहेत. तर आता यावर्षी शेत बऱ्यापैकी चांगलं आहे आणि पुढे पण अजून शेताची कामं खूप सारी करायची आहेत, कारण की खूप वर्ष झाले हे शेत असंच पडेल होतं. तर आता ते आम्हाला भेटलं आहे, तर आता आम्हाला त्याची चांगली मशागत करायची आहे आणि ते शेत चांगलं करायचं आहे. तर आता बघू, दरवर्षी एक एक काम त्याचं करायचं आहे.
तर आता शेताच्या जुन्याआठवणी काही तुमच्यासोबत मी शेअर करते. आज मी शेतात गेले होते आणि मन खूप वेगळं झालं. कित्येक दिवसांनी पुन्हा तिथे जाऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला. लहानपणी मी बहिणीबरोबर शेतात किती मजा केली होती. दंगा मस्ती करत होतो. पाण्याच्या लहान तळ्याजवळ जाऊन पाण्यात हात घालायचो. लहानपणीची खेळी, ती हसणं, तो मोकळा आनंद आजही डोळ्यासमोर उभा आहे. शेताच्या बंधाऱ्यावर नाजूकपणे उगवलेले रानभाज्यांचे गारकापासून सुगंध मनाला भारावून टाकणारा असायचा. त्यावर आलेल्या थोडक्याशा पावसाने चकाकलेल्या पाने आणि मातीत ताजेपणा आठवणींना अजून जिवंत करत असे. मी आणि माझी बहीण मातीसोबत खेळत असायचो. मातीला हात लावायचं, तिचा नाजूक गंध, त्या थंड ओल्या मातीचा स्पर्श आणि तिने मला काहीतरी खास सांगायचा असा अनुभव यायचा. आम्ही मातीतील छोटे छोटे गोळे बनवायचो मातीचे आणि त्याच्या आकारात खेळायचो. आणि एकमेकांना लहानसे गाणी म्हणत म्हणत हसत राहायचो. तो काळ, तो खेळ, तो आनंद काही वेगळा होता. अगदी मनाच्या खोलवर जाऊन टाचून ठेवणारा. जे आहे याला म्हणतात पैसा, तर आम्ही याला पैसा म्हणायचो. तर याला जर आपण काडी लावली की याचा गोल ते एका जागी गोल राऊंडमध्ये होऊन जाते. तर ते आम्ही लहानपणी एकामेकींच्या अंगावर फेकायचो, खूप मजा यायची. शेतातले पक्षी आणि फुलपाखरे हे आमच्या खेळातले भागीदार असायचे. त्याच्या रंगीबेरंगी पंखाची चमक, मधुर आवाज आणि फुलावर येणारी त्याची नाजूक हालचाल पाहताना मन आनंदाने भरून यायचं. आम्ही जसे शेतात धावत होतो, पक्षी आमच्या भोवती फिरत, कधी अंगावर बसायचे तर कधी आकाशात उडून जायचे. फुलपाखरासोबत खेळताना कसं मन भारावून जायचं. ती माया, ती निसर्गाची जवळीक आजही आठवते. शेतातील ओढा आणि त्याचे थंड पाणी आम्ही बहिणी मिळून कधी खोदत असू तर कधी पाण्यातून एकमेकांना थंडावा देत मस्तीत रमायचो. ओढ्याच्या काठावर बसून पाय पायात घालणे, पायाच्या थेंबांनी मातीला लागलेला गारवा जाणवतो आणि त्यातल्या लहानशा माशांशी खेळत ही खूपच मजा होती. ओढ्याच्या पाण्यात दोघी दोघींची मस्ती, धरणीची माया आणि निसर्गाची प्रेमळ छाया याचा संगम असायचा. आज बाबा थकले असले तरीही आमच्या आनंदासाठी ते शेतात आले. वयानुसार ते खूप थकले होते, पण आम्हाला बघून त्यांचे चेहरे उजळले. ते म्हणतात, आई वडील कितीही मोठे, आपण कितीही मोठे झालो तरी त्यांना मुलंही लहानच असतात. मुलांच्या आनंदासाठी या शब्दांनी मन भरून येतं आणि शेतातील त्या गोड आठवणी अजूनच गडद होतात. शेतातली मातीची सुगंध, झाडांची सावली आणि थंड वारा, त्या सगळ्यांमुळे मन शांत होतं आणि जुन्या गोष्टी आठवल्या. कधी कधी वेळ थांबवता आला असता, त्या क्षणाला अजून जास्त टिकवता आला असता. पण हे आठवणीच आहेत ज्या मनाला जपून ठेवायच्या असतात. लहानपणी शेतात खेळताना कसेच आनंद होतो. मोकळ्या आकाशाखाली धावपळ करताना स्वप्न बघायचो. आजही त्या आठवणीचा उजेड मनाला आनंद देतो. त्या काळातल्या साध्या पण सुंदर दिवसाचा शोध कुठेही मिळत नाही. शेत म्हणजे फक्त जमीन नाही, ती आहे आपल्या आयुष्यातील एक खास जागा, जिथं प्रेम, आनंद आणि आठवणी जपल्या जातात. आज शेतात जाऊन हे सगळं पुन्हा अनुभवताना मनाने पुन्हा बालपण आलं, मनाला पुन्हा बालपण आलं. असं वाटलं की ही आठवण कायमच मनात जपून ठेवायची आहे. हा शेतामधला नाला शेताच्या मधात आहे. तर ह्याच्या पण खूप साऱ्या आठवणी आहेत आमच्या लहानपणच्या, त्या पण कधीतरी तुमच्यासोबत शेअर करेल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.